मोठ्या लाभासह बचतीचं नववर्ष कर्तृत्वाचं. सच है, सच है, विपत्ति जब आती है कायर को दहलाती है. सूरमा नहीं विचलित होते, क्षण एक धीरज नहीं खोते, विघ्नों को गले लगाते हैं, कांटों में राह बनाते हैं. कवी रामधारी सिंह दिनकर यांनी बहुतेक मिथुन राशीच्या लोकांकडे बघूनच ही कविता लिहिली असावी, कारण मिथुन राशीचे लोक कितीही संकट आली तरी मार्गक्रमण सुरू ठेवतात. विशेष बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक सुरुवात घेऊन येत आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच भाग्येश भाग्यात येऊन आणि पंचमेश देखील भाग्यात विराजमान आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी नववर्षाची सुरुवात अत्यंत सकारात्मक पद्धतीने होणार आहे. मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येणारं दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच नवीन क्रिएशन, नवनिर्मिती आणि भाग्योदय अशा त्रिसूत्रीवर तुमचं भाग्य पुढे जाणार आहे. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच नववर्षातील शुभ काळ व करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. याशिवाय अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमचं वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि आपलं सर्वात महत्त्वाचा प्रश्न अवश्य लिहा. प्रत्येक रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील आणि आपला प्रश्न नक्की कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची खूप मोठ्या प्रमाणावर मागणी येत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आज आपण सर्वप्रथम मिथुन राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊ. बोलण्यात अत्यंत पटाईत असणाऱ्या लोकांची राशी म्हणून मिथुन राशीची विशेष ओळख आहे. निसर्ग कुंडलीत ही राशी तृतीय स्थानात येते. आकाशात दिसणारं पती पत्नीचं जोडपं, पुरुषाच्या हातातील गदा ही सामर्थ्यदर्शक आणि स्त्रीच्या हातातील वीणा ही संगीत व कलेचं द्योतक मानली जाते. अशा अलौकिक वैशिष्ट्यांनी मिथुन राशी बनलेली आहे.
ही द्विस्वभावाची व वायुतत्वाची राशी आहे. राशी स्वामी बुधग्रह असल्यामुळे मिथुन जातक बुद्धिमान, हुशार, उत्तम संवादन संवाद कौशल्याचे धनी असतात. बडबडा स्वभाव असला तरी या लोकांचे मित्र फार कमी असतात. साहित्याकडे त्यांचा विशेष झुकाव असतो. उत्तम शब्दसंग्रह व विचार करण्याची शक्ती असल्यामुळे मिथुन जातक साहित्यकार असू शकतात. संगतीच्या प्रभावात हे लोक फार लवकर येतात. कुणाचाही प्रभाव यांच्यावर लवकर चढतो. द्विस्वभाव राशी असल्यामुळे घाईगर्दीत केलेलं काम यांना आवडत नाही. मात्र कोणत्याही एका कार्यात संतुष्ट न राहणं हा या लोकांचा मुख्य दुर्गुण म्हणता येईल. अनेक कार्य एकाच वेळी केल्यामुळे सगळ्या कार्याच्या पूर्णत्वासाठी वेळ लागतो. त्यामुळे परिश्रम करूनही योग्य ते फळ योग्य त्यावेळी मिथुन राशीच्या लोकांना मिळत नाही. दोन हजार पंचवीस या नववर्षात मिथुन राशीसाठी काही घटना या नक्कीच घडतील. त्यात सर्वप्रथम सांगायचं झाल्यास एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या दशम स्थानात प्रवेश करतील. उपचय स्थान असल्यामुळे ते शनिदेवांना मानवतं. अनेक प्रवास घडून येणं, इम्पोर्ट एक्सपोर्ट किंवा परदेशाशी संबंधित व्यवसाय असेल तर तिथे वृद्धी येणं, परदेशात तुमचा जॉब असेल किंवा घरापासून तुम्ही लांब कुठे नोकरी करत असाल तर यशाच्या संधी वाढणं, व्यवसायात यश मिळणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला इथे प्राप्त होतील. त्यानंतर निश्चितच घडणारी दुसरी अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे चौदा मे रोजी गुरुदेव राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. तेव्हा ते तुमच्यासाठी पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण करणार आहेत. शिक्षण, संतती, तुमचं भाग्य देखील ते उज्ज्वल करतील. घरातील सौख्य, एकोपा वाढवतील, पैशांची आवक वाढवतील. विशेष बाब म्हणजे अठरा ऑक्टोबर जेव्हा रोजी जेव्हा ते तुमच्या धनस्थानात जातील तेव्हा अर्थत्रिकोण देखील पूर्ण करतील. यानंतर नक्की घडणारी घटना म्हणजे सतरा मे रोजी राहू तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करेल. केतू ग्रह तुमच्या तृतीय स्थानात जाईल. तृतीय स्थानात जाणारा केतू अनेक बाबतीत तुम्हाला परिश्रमाची दिशा देईल. राहू आणि केतू हे कायमच नकारात्मक नसतात. विशेषतः मिथुन राशीचे स्वामी बुधदेव आणि राहू यांच्यात नैसर्गिक मैत्री असल्यामुळे राहू ग्रह तुमच्यासाठी लाभदायक ठरतो. केतू देखील लाभदायक ठरतो. त्यामुळे ते तृतीय स्थानात जाणारा केतू तुम्हाला परिश्रमाची सकारात्मक दिशा देईल. त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. या सर्व बाबी लक्षात घेऊन तुम्ही या नववर्षातील कामांचं नियोजन करा.
व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचे जातक या नववर्षात एका धडाकेबाज भूमिका घेणार आहे. माझ्या आयुष्यातील प्रश्न मी स्वतःच सोडवेल, मी परिश्रम करेल आणि यशस्वी होईल अशी तुमची भूमिका तयार होईल. त्या दिशेने तुम्ही वाटचाल कराल. ही सकारात्मक बाब वाटत असली तरी कधीकधी या अशा भूमिकेमुळे कुटुंबाशी दुरावा देखील निर्माण होतो. मात्र कर्तृत्व गाजवणं हे तुमचं या वर्षातील ध्येय असल्यामुळे तुम्ही ते गाजवणार आहात. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होणार आहे. थोडक्यात हे नववर्ष तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध संपन्न करणारं राहील. या काळाचा सदुपयोग करावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हे नववर्ष लाभदायक म्हणता येईल. चौदा मे रोजी गुरुदेव तुमच्या राशीत प्रवेश करणार आहेत. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात ते पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या धनस्थानात प्रवेश करणार आहे. त्यामुळे धनप्राप्तीचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव जेव्हा तुमच्या धनस्थानात जातील तेव्हा ते उच्चीचे होतील. तेव्हा ते तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण देखील पूर्ण करणार आहेत. तुमच्यासाठी अर्थलाभाच्या संधी निर्माण करणार आहे. त्यातून कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येण्याची शक्यता निर्माण होत आहे. त्याच्या आधी मे महिन्यात राशीत येणारे गुरुदेव तुमच्यासाठी अनेक संधी निर्माण करतील. शिक्षणात यश देतील, भाग्य समृद्ध करतील. थोडक्यात हे नववर्ष तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. मिथुन राशीचे लाभेश म्हणजे मंगळदेव होय. मंगळाचा अंक नऊ येतो. या वर्षाचा अंक देखील नऊ आहे. त्यामुळे हे नववर्ष तुमच्यासाठी लाभाचं, लाभातून बचतीचं राहणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांच्या परिश्रम स्थानात सिंह रास येते. सिंह राशीचे स्वामी रविदेव हे दररोज एक अंश चालत असतात. अगदी वर्षभर तीनशे पासष्ट दिवस ते न थकता, न थांबता, न वक्री होता, न अतिचार गती होता मार्गस्थ असतात. त्याच पद्धतीने तुम्ही देखील वर्षभर परिश्रम करणार आहात. हे परिश्रम करत असताना भाग्यस्थानातील ग्रहांचं तुम्हाला विशेष सहकार्य प्राप्त होईल. मे महिन्यानंतर गुरुदेवांचेही सहकार्य प्राप्त होईल. थोडक्यात अनेक ग्रह तुम्हाला मदत करतील. तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल कराल. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी नववर्ष शुभदायक म्हणता येईल. कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या वर्षात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. मागील काळात केतू ग्रह जेव्हा तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान होता, किंबहुना अजूनही तो तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे.
मे महिन्यात केतू ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्या तृतीय स्थानात जाईल. त्यानंतर घरातील शांतता टिकून राहण्याच्या दृष्टीने, घरातील एकोपा टिकून राहण्याच्या दृष्टीने तो तुम्हाला लाभदायक ठरेल. कारण केतू हा विभाजनाचा कारक आहे. जेव्हा तो चतुर्थ स्थानात असतो तेव्हा तो विघटन घडवून आणण्याचं कार्य करीत असतो. मे महिन्यात तो तुमच्या तृतीय स्थानात गेल्यामुळे घरातील ऐक्य वाढणं, घरात एकोपा निर्माण होणं, आनंदाचं वातावरण निर्माण होणं या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी शुक्रदेवांची भूमिका महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. आपण जेव्हा ग्रहांचं गोचर पाहतो ते या नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात तुमच्या भाग्यस्थानात भाग्येशासह विराजमान आहे, जे अत्यंत शुभ व सकारात्मक बाब म्हणता येईल. त्यामुळे हे नववर्ष तुमच्यासाठी सकारात्मक राहणार आहे. तुमचं माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण असं कोणतंही शिक्षण सुरू असलं तरी हा कालखंड तुमच्यासाठी लाभदायक, प्रगतीचा आहे. विशेष बाब म्हणजे शुक्रदेव अठ्ठावीस जानेवारी रोजी मीन राशीत म्हणजे तुमच्या दशम स्थानात जाऊन मालव्य राजयोग निर्माण करणार आहेत, जो पंच महापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. या राजयोगामुळे तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण होईल. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे शुक्रदेव सामान्यपणे एका राशीत एकच महिना राहत असतात, त्यातही कमी जास्त दिवस होतात, परंतु या कालखंडात ते दीर्घकाळ तुमच्या दशम स्थानात असून तुम्हाला मालव्य राजयोगाचा लाभ देणार आहे, ज्यामुळे शिक्षण, संतती, प्रणय, इष्टदेवांचे आशीर्वाद या सर्व बाबतीत तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होईल. त्यातल्या त्यात विशेष बाब म्हणजे राशी स्वामी देखील तुमच्या पंचमेशासह युतीत काही काळ असेल. या काळात लक्ष्मीनारायण राजयोग देखील निर्माण होणार आहे. त्यामुळे मिथुन जातकांसाठी नववर्ष राजयोगाचं, कर्तृत्वाचं, शैक्षणिक यशाचं, विवाहाच्या दृष्टीने सकारात्मक राहणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी नववर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यात आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेतली, योग, आयुर्वेद यांचं पालन केलं तर तुम्हाला सकारात्मक आरोग्य लागू शकतं. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. हितशत्रूंवर तुम्ही मात कराल. स्पर्धा परीक्षा असेल तर त्यातही तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढत आहे. आता जेव्हा आपण असं म्हणतो की यशाच्या संधी वाढत आहे तेव्हा याचा अर्थ असा होतो की परिश्रम केल्यावर यशाच्या संधी वाढत आहे.
स्पर्धा परीक्षेसाठी जर तुम्ही योग्य प्रमाणात परिश्रम केले तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. त्या दृष्टीने ग्रह देखील तुम्हाला योग्य ते सहकार्य करतील. मात्र आपण जर परिश्रम केले नाही, कितीही सकारात्मक ग्रह असले तर ते तुम्हाला योग्य फळ देऊ शकत नाहीत. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर हे नववर्ष उत्तम म्हणता येईल. अर्थात परिश्रमाला पर्याय नसतो. मग तुम्ही नोकरी पेशा असा किंवा व्यावसायिक असा, तुम्हाला परिश्रम करावेच लागणार आहेत. मात्र त्यातून धनलाभ किती होतो, धनसंचय किती होतो हे प्रश्न महत्त्वाचे ठरतात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या जातकांसाठी या वर्षात धनलाभाचे अनेक कालखंड निर्माण होणार आहेत. सोबतच धनसंचयाचे देखील आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये प्रवेश कराल तेव्हा आपल्या धनसंचयामध्ये वृद्धी झालेली तुम्हाला दिसून येईल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर नववर्ष तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी नववर्ष अनेक शुभसंकेतांनी भरलेलं आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्यात असणं मोठा शुभसंकेत म्हणता येईल. तसंच वर्षाच्या सुरुवातीला पंचमेश देखील भाग्यात असणार आहे. पंचमेश या वर्षात खूप मोठा काळ साधारण चार ते पाच महिने तुमच्या दशम स्थानात विराजमान असेल. महत्त्वाची बाब म्हणजे तो तिथे तुमच्यासाठी मालव्य राजयोग निर्माण करणार आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. याशिवाय तुमचे राशी स्वामी नीचभंग राजयोग निर्माण करणार आहेत, त्यालाही मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच गुरुदेव तुमच्या राशीत येणार आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या नववर्षात निर्माण होणार आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होत आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या नववर्षाचे दोन भाग करता येतील. मे महिन्याच्या आधीचा काळ आणि मे महिन्यानंतरचा काळ असे दोन विभाग आपण करू शकतो. मे महिन्यापर्यंत तुमच्या दशमस्थानात राहू ग्रह विराजमान असेल, त्यामुळे या काळात तुम्ही अत्यंत सकारात्मक कर्म करणार आहात किंवा कोणतंही कार्य करीत असताना हो हे मी करणार अशी तुमची भूमिका राहील. तसंच मे महिन्यानंतर तुम्ही थोडं नियोजनबद्ध शिस्तबद्ध कार्य कराल. त्यानंतर राहू ग्रह तुमच्या भाग्यस्थानात गेलेला असेल, परंतु दशमात आलेले शनी तुम्हाला अधिक नियोजनबद्ध कार्य करण्यासाठी प्रेरित करतील. विशेष बाब म्हणजे शनिदेव तुमच्यासाठी त्रिकोणाचे स्वामी असून केंद्रस्थानात येणार आहे, त्यामुळे ते देखील तुमच्यासाठी स्वतंत्र राजयोग निर्माण करतील. थोडक्यात कर्माच्या दृष्टीने हे नववर्ष तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की दोन हजार पंचवीस हे नववर्ष मंगळ ग्रहाचं आहे. अर्थात तुमच्या लाभेशाचं हे वर्ष आहे, कारण अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येतं आणि मंगळ ग्रह तुमचा लाभेश आहे. साहजिकच या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. याशिवाय गुरुदेव तुमच्या राशीत येणार आहेत, शनिदेव दशम स्थानात येणार आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस हे वर्ष मिथुन राशीच्या जातकांसाठी लाभदायक, यशदायक राहील. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या वर्षाच्या पहिल्या पाच ते सहा महिन्यात तुमच्यासाठी खर्चाचे बऱ्यापैकी योग निर्माण होताना दिसत आहे. त्यानंतर सर्वसामान्य खर्च जे मानवी आयुष्याला नेहमीच लागू असतात ते तुम्हाला लागू राहतील. फक्त वर्षाच्या सुरुवातीला शिक्षणावर, करिअरवर थोडा अधिक खर्च होताना दिसत आहे. त्या तुलनेत नंतरच्या सहा महिन्यात खर्च कमी असून बचत मात्र जास्त होईल. या सर्व गोष्टींचा आधीच विचार करून योग्य तो नियोजन करा हा सल्ला देण्यात येत आहे. आता आपण दोन हजार पंचवीस या नववर्षातील कोणता काळ तुमच्यासाठी शुभ राहील, कोणता अशुभ राहील ते समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांना मी सूचना देऊ इच्छिते की नववर्षात सर्वांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्यायला हवी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिन्याचा दुसरा पंधरवाडा, जून महिन्याचा तिसरा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने जानेवारी महिन्याचा दुसरा पंधरवाडा, मार्च महिन्याचा पहिला आठवडा आणि ऑगस्ट महिन्याचा दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी अशुभ राहील. हे शुभ आणि अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन तुम्ही या वर्षातील कामांचं नियोजन करा. उपाय सांगत असताना आपण प्रत्येक महिन्याला राशी भविष्यामध्ये राशीनुसार उपाय देत असतो. ते उपाय छोटे सोपे कुणालाही सहज करता येण्यासारखे असतात. उपाय छोटे असले तरी प्रभाव मात्र मोठा असतो. आता आपण वार्षिक राशी भविष्य समजून घेत आहोत, त्यामुळे या नववर्षाचं लक्ष महत्त्व लक्षात घेणं आवश्यक आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलं की दोन हजार पंचवीस या वर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे, कारण दोन अधिक दोन अधिक पाच बरोबर नऊ अंक येतो. अंकशास्त्रानुसार नऊ अंक मंगळ देवाचा आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस या नववर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे. विशेष बाब म्हणजे या वर्षात मंगळ ग्रह चार महिन्यांच्या वर निचीचा राहणार आहे. त्यामुळे अशा काळात की जेव्हा राहू, केतू, शनी आणि मंगळ चारही ग्रह विविध प्रकारे समस्या दाखवत आहेत, त्या काळात जर आपण भगवान शिव यांची सामूहिक आराधना केली तर ती अत्यंत लाभदायक ठरेल. याशिवाय समूह शक्ती हा विषय महत्त्वाचा ठरतो. म्हणजे समूह शक्तीने जेव्हा आपण एखाद्या मंत्राचा उच्चार करतो, जप करतो, तेव्हा त्याचा सामूहिक प्रभाव घडून येतो, जो सर्वांसाठी लाभदायक ठरतो. त्यानुसार सर्व राशींना, सर्व व्यक्तींना आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला मी सांगू इच्छिते की तुम्ही दररोज ओम ह्रीं जूम सह ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात् स्वं भुवं भूम ओम सह जू होम ओम हा महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा म्हणावा. या सामूहिक मंत्र जपाचा एक प्रभाव घडून येईल, तो ते तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या देशाला लाभदायक ठरेल, म्हणून तुम्ही तो करावा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे समजून सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ नववर्षाची भेट म्हणून अवश्य पाठवा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.